I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
चालेल, इथं रेखीव काम नाही केलेलं आहे मयूर त्यांनी, असं वाटत नाही तुम्हाला इथं करायला पाहिजे होतं ते. छान आहे इथं प्यायला बसता पण ते आहे. हो, Very dental college. This is our Dhule's dental college, ACPM College of Dhule, ACPM Dental College of Dhule. And this is gang war. Sometimes people tell me, what is this? What are you doing this thing? That's why. What is my speech? But I will try. आणि मी प्रयत्न करीन इंग्लिश शिकायचा आणि शिकलो तेव्हा बोलीन, तोपर्यंत या. हा?
पॉइंट आ गया है तो आगे
अभी फोटो भी ले कोणाला तरी उचलायचंय आणि फोटो टाकायचंय. विषय हा आहे. गुड आफ्टरनून मित्रांनो. तर जसे की तुम्ही पाहिलं स्टार्टिंग जशी जी होती ती, आणि आपण आता आलेलो आहे जरा बाहेर. बाहेर म्हणजे मयूरभवनचं एक काम होतं छोटं मोठं, त्याच्यासाठी आलो होतो. इकडे हे बघा, हे जे ना धुळ्याचं एकदम बेस्ट बेस्ट हॉटेल हे जे उदय काठियावाड, व्हेजसाठी खूप बेस्ट हॉटेल आहे आणि तर ते बेस्ट हॉटेल आहे. सो आपण आलो होतो इथं आणि इथं बऱ्याचशा हॉटेल आहेत, जसं की श्री बालाजी वगैरे वगैरे, पण सगळ्यात भारी चालणारी फक्त उदय काठियावाड आहे. सो आपण आलो होतो आणि आपलं जे काम आहे ते काम करू आणि बाकी बघू. तर मित्रांनो आपण आलो होतो गोंदूर विमानतळ आहे, म्हणजे इथं एक गोंदूर म्हणून गाव आहे आमच्या इथं आणि तिथं विमानतळ आहे मस्तपैकी. हा जो एरिया आहे ना हा पूर्ण तिकडं गोंदूर विमानतळ वगैरे एरिया आहे आणि तिथला पेट्रोल पंप. तो आपण आलो होतो आणि बाकी काही नाही, असंच व्लॉग बनवला डेली आपलं चालूच राहतं. म्हणजे आज आलो होतो, आज बनवून घेतला, आलो होतो मस्तपैकी. आणि इथं भाऊचं ते काम होतं. <clears throat> आता त्याचं काम चाललं आहे पेट्रोल पंपावर, काय तसं असेल जे असेल ते, ते आता काम बिम झालं का इथून पुढचं मला माहीत नाही काय काही नाही विषय. बाकी देखते हैं अभी. और ये नजारे, ये देखो नजारे यहाँ.
हे बघा, इकडनं मस्त असं पूर्ण डोंगर बिंगर लाईनीत पद्धतशीर आणि लय मजा येते. इकडं फिरायला आलं पावसा बिवसाळ्याचं तर एक नंबर वातावरण राहतं. हिवाळा पावसाळा एकच एकच नंबर मजा येते. सो आता सध्या तर पावसाळा चालू आहे कंटिन्यू, तर बघू आता काय काही नाही. त्या भाऊचं बी काम केव्हा होईल केव्हा नाही त्याच्यावर पण आहे. आणि बाकी राहिला विषय, मागचा जो व्लॉग आहे तो तुम्ही बघितला असेलच. सो बघा, नसेल बघितला तर बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बी करा. आणि असंच नवीन नवीन व्लॉग येत राहतील, चालू ठेवू आपण. म्हणजे जसं मी बाहेर निघत जाईन तसे व्लॉग येत जातील, कारण की मी जास्त बाहेर बिहेर निघत नाही म्हणून काही विषय नाही. सो आता बघू काय काही नाही विषय, भाऊचं बी काम झाले आपलं काम भाऊचं. मला काहीच काम नव्हतं, मी रिकामा आहे. भाऊच्या कामासाठी आलो होतो. आणि इथं ना प्लॉटिंग पडते मस्त मध्ये, इधर इधर के साइड ऐसा अंदर एकच नंबर डायरेक्ट मस्तपैकी एकदम असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये लोक सध्या इकडे यायला खूप आहे. आणि इकडचे जे रेट आहे ते आहे. आता सांगायचं कारण की काय, अरे व्हिडिओ वाढवायचा काहीतरी सांगत लागेल असं काहीतरी सांगत. हे बघा इथं, आणि सगळ्यात मोठे मूर्तिकार जे ना ते इथं आमच्या इथं राहतात. ते त्यांनी येत नाही बनवणारे येत नाही. म्हणजे गोंदूर धुळे जिल्ह्यातील या गावातील सगळ्यात मोठे मूर्तिकार माणूस त्यांनी बनवली होती. आणि असं म्हणजे प्रसिद्ध आहे आमचं धुळं बी, प्राऊड टू बी धुळेकर असं म्हणायला हरकत नाही. तर आपण आलो इथं शिवरत्न लॉन मध्ये, इथं काम आहे भाऊचं, वापस भाऊचंच काम आहे. आपण रिकामे आहेत, भाऊचं काम राहतं फक्त. भाऊच्या गावामध्ये आपण फक्त फिरायला जायचं, आणि दुसरं काही विषय नाही. तर आलोय आता बघू इथं काय काम आहे आणि बाकी देखते.
ओके दोस्तो, तर लई फिरून पारून आलो आणि शेवटी ते बघा इथलं फुल मार्केट बिर्केट आहे. हे आपलं इकडं जे आहे ना हे काय शिवतीर्थ वगैरे आणि हे जे जवान होते त्यांचं इथं तो गावात आलो तो फुलहार घ्यायचा आहे आणि बुके घ्यायचा आहे, कारण की आज मयूर भाऊ त्यांच्या कोणी ओळखीचे आहे, त्यांचा आज बड्डे, तो वाटतं तिथं बी जायचं आहे. आणि माझा अवतार असा आहे की तिच्या मायला काय बोलू आता. तर आता बघू इथून निघू, काय काही नाही विषय, बाकी काही नाही. मग आज तेच चालू आहे असं फिरफिरे, टाइमपास टाइमपास. यावा देखो हमारे धुले में ओरिजिनल रणगाडा है भाई, ओरिजिनल म्हणजे कारगिल युद्धामध्ये गाडा आहे हा रणगाडा कारगिल युद्धामध्ये वापरला गेला होता. सो त्याचं एक स्मृती म्हणून किंवा एक स्मारक सारखं इथं बनवलेलं आहे छानपैकी. सो आता बघू पुढे काय काय होतं. आज अजून तिकडं वापस जावं लागेल एखाद वेळेस, नाही तर मग आपण डायरेक्ट घरी जाऊ. एक तर मयूर भाऊ जातील किंवा आपण बी सोबत जाऊ. आता बघू काय काही नाही विषय. ओके मित्रांनो, सो आपण आलेलो आहे आपलं इथं ना चाललोय आपण आणि यो नजारे देखो, आणि यो नजारे देखो, आपल्याला इकडं जायचं आहे साई लक्ष्मी लॉनकडे. सो आणि इथं बघा हे जे चांडक फार्म आहे ना, ही पण लई वाशी आहे, लई महागा विषय पण भारी. एकदा गेलो, एक नाही दोन चारदा गेलोय, पण मजा येते. तर अभी हम जा रहे हैं साई, क्या नाम रे उसका, काय नाव आहे?
साईलक्ष्मी लॉन्च.
साई लक्ष्मी लॉनला. त्यांचे जे ओनर आहे त्यांचा आज बड्डे आणि भाऊंच्या ओळखी मोठ्या मोठ्या. हो, आपण तिकडं जाऊ, भाऊंच्या ओळखी ना भाऊंच्या जीवावर आपण धुळ्यात फॉर्म करतो, दुसरा काही विषय नाही. जाऊ. आणि हे बघा, हे मस्त ते साई लक्ष्मी लॉन आहे.
तो आकाश भाऊ.
सो आपण आलो इथं आता आणि इथं असं झालंय आता ते असं म्हणताय की राव जे आहेत ओनर आहेत ते काही आले नाही आहेत म्हणजे. हो, बघू बघू काय काही नाही, थांबा बघू थोडंसं. हो, गणपती बाप्पा मोरया. बघा हे असं मस्तपैकी त्यांनी बनवलेलं आहे.
है बड़े पर पैसे ज्यादा नहीं
तो अपन आ गए है इधर.
ठीक है.
और ये है पनायला. एक नंबर विषय, एक नंबर विषय है.
इधर रेंज का प्रॉब्लम है, सो
रेंज जान दो, अपने को क्या करना है. बघू काय आता. हो इथं बाबाचे तर काही नाही, काही खरं नाही आहे. हा आणि मस्त अजून मध्ये आहे बरंचसं, म्हणजे कार्यक्रम पार्टी बिर्टी जे काही असेल. इकडं बघा जेवणाची सोय इकडं पुरी, आणि इधर साखरपुडा सगळं इथं होतं. आणि देखो इधर दिखता असं छान मस्त बनवलं आहे त्यांनी, म्हणजे लग्न बिग्नासाठी एक नंबर विषय हा. मयूर भाऊंचं बी लग्न आपण इथंच करणार आहे, <laughs> काही विषय नाही. हे बघा हे जेवणाची सोय. मयूर भाऊ तुमचं बी लग्न आपण इथंच करू, काही विषय नाही, फक्त तुम्ही तयार व्हा लवकर. असं आहे. बाकी काही नाही, ते तर नाही आहे. आणि बाकी काय मग सिस्टम काहीच नाही. आणि इथं बघा जे लग्नासाठी थांबा तुंबायला येतं ना, थांबायचं असेल काही असेल ना, हे बघा इथं पूर्ण असं छानसं बनवलेलं आहे. सो आपलं काम झालं इथं. का रे भाऊ येणार आहे का नाही, का कटायचं आहे?
फोन कल्टी मार देंगे दादा.
जान दो फिर अभी इधर से निकलेंगे आणि डायरेक्ट घर पे जाएंगे. घर पे जाएंगे नहीं, पाटील के तरफ जाएंगे. इथं तुम्हाला काही दिसतंय का? ही देखो जाला. जाऊ आणि बघू. इथलं जे तर असं आहे इथं पण आहे. इथं काय ऑफिस आहे काय रे?
मेरे
हे बी हॉल आहे हा, म्हणजे इथं बी एक लग्न लागू शकते, तिकडे एक लागू शकतं त्याच्या बॅक साईडला, इथं एक या साईडला.
4-5 लागू शकते इथं टेन्शन.
हॉल, यो हॉल आहे. यो बाबा करे मैऱ्या का मोठा हॉल होईल झाला, मजा झाली म्हणजे मस्त आहे बुवा. हे देखो इसा, म्हणजे तुम्ही नाही असं ओनर सारखे फिरता येतं. मयूर दादा तुम्ही ओनर आहेत का इथले?
नाही नाही बोल, आम्ही नाही, आम्ही कर्मचारी तिथले
तुम्ही को ओनर आहेत का मग? असं आहे ही. हे बघा इकडे एक लग्न लागेल म्हणे अजून. हे जे ग्रँड पॅलेस का हो बाय का रे मयूरसाठी इथं.
आलेलो आहेत आपण इथं. ग्रँड पॅलेस इथं रूम आहेत.
हे बघा इथे रूम आहेत म्हणले. हां सो आणि त्यांचीच गाडी आहे. हे जाऊ द्या, इकडे बी रूम आहे रे.
हां नाही, इथं रूम नाही.
इकडं साईडला काहीतरी आहे. हे जेवणाचं आहे सोय.
डायनिंग है उधर भी, डायनिंग है इधर आ.
ये इधर से एंट्री का है शायद. ओके हे पाणी जान दो, इग्नोर मारो पाणी को.
ये मत दिखा, पानी मत दिखा.
हे एक आहे इथं, एक अजून लग्न लागणार आहे इथं, म्हणजे लागू शकतं.
कैसा है, कैसा है?
आणि हे म्हणजे थोडं खतरनाक विषय हा.
अरे, स्टेज दिखा ना भाई.
यो देखो स्टेज, ग्रँड स्टेज. मयूर भाऊ, तुमचं लग्न आपण इथंच लावू, काही विषय नाही. सस्ते में हो जाएगा ना अपना काम. हाँ, ये देखो, वा वा. नाही मयूर भावांचं आपण इथं रिसेप्शन ठेवू, लग्न बॅक साईडला ठेवू.
अरे, आपण कोर्ट मॅरेज वाले रहेंगे.
इथं डायरेक्ट रिसेप्शन बिसेप्शन होणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि इकडं काय रे? आणि इथं बी आहे काहीतरी छानपैकी.
जान दे, उधर से घूम गया तू.
म्हणजे एवढा मोठा प्लॅन आहे हा बनवलेला की म्हणजे एखादा डायरेक्ट येडा होऊन जाईन येडा.
अरे, आ गए इधर.
यो इधर देखो, और इधर भी है.
इधर एक हॉल, इधर हॉल, इधर होटल का काम चालू है ना पहला.
इकडं I think काहीतरी काम चालू आहे अजून. इथं हॉटेल बनवत आहे का?
हाँ, होटल का काम इधर है.
म्हणजे खरं इथं लॉजिंग बिजिंग.
ये डाइनिंग है इधर, लगीन का हॉल है, बैंक्वेट हॉल.
हे बघा, हे लग्नाचं जे आहे, हे बी लग्नाचा हॉल आहे हा जो आहे बनवलेला हा सुद्धा.
कोण कुत्रा? अरे, सोना है बाबा.
आणि आपण एवढे रिकामे. हा बघा, एक लग्नाचा हॉल आहे अजून. हा एक लग्नाचा हॉल. बापरे, खरे भाऊ, इथं खूपच म्हणजे छोट्या खाणी कोणाला छोट्या ह्याच्यात करायचं असेल म्हणजे माझ्यासारखे गरीब, हां, कम बजेट, तर अशा ठिकाणी बनवू शकतो आपण.
कम बजट वाले.
आणि यांच्यासाठी ते मोठं मोठं आहे सगळं, त्याला काही संबंध नाही. आणि अशा प्रकारे ते ओनर काही येणार नाही आहेत बहुतेक आज, म्हणून इथं थांबण्यात काही विषय नाही. तर इथून डायरेक्ट निघायचं आहे आता आणि बघू बाकी झालेलं आहे जे होतं ते इथं भेटले नाही. तर बघा, कोणाला लग्न लावायचं असेल तर इकडे येऊन जायचं आहे.
किती भारी.
हे बघा, Sai palace, Sai Lakshmi grand palace. ज्याला लग्न करायचं आहे त्याने येऊन जा, बुकिंग करून जा. हे आपले मयूर दादा यांचा नंबर घेऊन घ्या, <laughs> फोनचा नंबर घ्या आणि पद्धतशीर काम करून टाकायचं, स्वस्तमध्ये होऊन जाईल ज्याला कोणाला करायचं असेल तो. हां, तर बघू बाकी काय,
तो दादा निचोड़ लेंगे
<laughs> बघू बाकी जाऊ दे. चलो मिलते हैं अभी ज़रा वेळ में.
भाई, निचोड़ लेंगे तेरे को.
अभी थोड़ा टाइम में जाएंगे अपन, देखते हैं बाकी काही विषय नाही. भेटूया जरा वेळामध्ये.